नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी महाराष्ट्रामध्ये किती RANK मिळू शकणार आहे बी एम एसचं कॉलेज, त्याविषयी अगदी सांगणार आहे. तर बी एम एस कॉलेजमध्ये आपल्याला जर ॲडमिशन हवं असेल तर तुम्हाला हा RANK मी तुम्हाला जो स्क्रीनवरती दाखवत आहे त्या रँकच्या आतमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्हाला नक्कीच यावर्षी महाराष्ट्रामध्ये बी एम एसचं प्रायव्हेट कॉलेज मिळणार आहे. अगदी प्रत्येक कॅटेगरीविषयी अगदी तुम्हाला मी ते दाखवणार आहे आणि वाचून पण सांगणार आहे. तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ झूम करून पहा आणि शेवटपर्यंत लक्षात आलं तर तुम्हाला पूर्णपणे अगदी लक्षात येईल की आपापल्या कॅटेगरीनुसार आपल्याला महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेटसाठी बी एम एस कॉलेजसाठी आपल्याला किती RANK हवा आहे. तर प्रथम एस सी कॅटेगरीचं इथे मी तुम्हाला दाखवत आहे ऑल इंडिया RANK. इथे मी काढलेला आहे पाच लाख छत्तीस हजार एवढा जर तुमचा ऑल इंडिया RANK येत असेल तर तुम्हाला यावर्षी प्रायव्हेट कॉलेज बी एम एसचं एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी मिळणार आहे. त्याचबरोबर एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथे हे ऑल इंडिया RANK मी काढलेला आहे. सात लाख पन्नास हजारापर्यंत तुमचा जर ऑल इंडिया RANK येत असेल तर तुम्हाला यावर्षी बी एम एसचं प्रायव्हेट कॉलेज मिळणार आहे. त्यानंतर व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पाच लाख अठ्ठावीस हजार एवढा हा RANK काढलेला आहे. एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी पाच लाख अठ्ठेचाळीस हजार एवढा हा काढलेला आहे ऑल इंडिया RANK. आणि एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी पाच लाख पंचेचाळीस हजार एवढा हा मी काढलेला आहे. आणि एन टी थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी पाच लाख चाळीस हजार एवढा हा ऑल इंडिया RANK काढलेला आहे. आणि त्याचबरोबर ओ बी सीच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पाच लाख बत्तीस हजार एवढा हा ऑल इंडिया RANK काढलेला आहे. एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा पाच लाख पन्नास हजार एवढा हा मी ऑल इंडिया RANK काढलेला आहे. आणि ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी चार लाख त्र्याण्णव हजार हा ऑल इंडिया RANK काढलेला आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की यावर्षी आपल्याला प्रायव्हेट कॉलेजसाठी बी एम एसला ॲडमिशन हवं असेल तर आपल्याला एवढा हा ऑल इंडिया RANK असणं गरजेचं आहे. जर तुम्ही जर ह्या रँकच्या आतमध्ये येत असाल तर तुम्हाला नक्कीच हंड्रेड पर्सेंट अगदी यावर्षी महाराष्ट्रामध्ये आपल्याला B M S private college मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हा व्हिडिओ मी पूर्णपणे कॅटेगरीनुसार मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे ल कल्पना येईल की कुठल्या रँकपर्यंत आपल्याला B M S college private मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक सबस्क्राईब करा, गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. आणि त्याचबरोबर ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आमचं Paid Counselling जॉईन करा. म्हणजेच तुम्हाला अगदी काउन्सिलिंगपासून अगदी स्टार्टिंग रजिस्ट्रेशन फॉर्मपासून ते अगदी ॲडमिशन होईपर्यंत अगदी पूर्णपणे माझं स्वतःचं मार्गदर्शन असणार आहे. आणि तुम्हाला जर अगदी काही डाऊट्स असेल तरीसुद्धा तुम्ही कॉल मेसेज करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन अपडेट्स पाहू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.